नमस्कार, जय श्रीराम. मी नितीन महाजन, विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचा प्रांत संयोजक आणि माझ्याबरोबर आमचे वरिष्ठ विश्व हिंदू परिषदेचे प्रांतमंत्री किशोरजी चव्हाण, बजरंग दलाचे प्रांत सहसंयोजक संदेशजी भेगडे आणि विश्व हिंदू परिषदेचे प्रचार प्रसिद्धी प्रमुख श्रीमा श्रीपाद रामदासी सर आहेत. आजचं पत्रकार परिषद घ्यायचं निमित्त एवढंच आहे की या आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जी औरंग्याची कबर आहे, हे कबर ही महाराष्ट्रात नव्हे तर भारतात कुठेही नसावी आणि आहे ती काढावी, यासाठी विश्व हिंदू परिषद बजरंग दल आंदोलन करत आहे. त्या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून येत्या सतरा तारखेला म्हणजे तिथीनुसार शिवजयंतीच्या दिवशी महाराष्ट्रातल्या सर्व तहसीलदार कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विश्व हिंदू परिषद बजरंग दल हिंदू समाजाला सोबत घेऊन एक आंदोलन करतंय आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या नावाने निवेदन देत आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही मागणी करतोय हिंदू समाजाच्या मार्फत विश्व हिंदू परिषद की ह्या औरंग्याची कबर की जो औरंग्याने महाराष्ट्रावर नव्हे तर संपूर्ण भारतावर हिंदू समाजाचा देश केला, आमचे मठमंदिरं फोडली, आमच्या आया बहिणींची इज्जत लुटली, तेवढंही करून भागला नाही तर आमच्या तीर्थस्थानावर त्यांनी जिजिया कर लावला आणि सतत हे करत असताना जो कोणी हिंदुत्वासाठी स्वराज्यासाठी लढले असे आमचे धर्मवीर संभाजी महाराज यांच्यावर अतोनात एकोणचाळीस दिवस त्यांनी अत्याचार केला, त्यांचे नखं काढली आणि शेवटी धर्मांतरण व्हावं म्हणून अपेक्षा त्यांची होती आणि तसं झालं नाही म्हणून त्यांचे देहाचे तुकडे करून त्यांनी रणात फेकून दिले. असा हा कुकर्मी तेवढ्यावर नाही तर छत्रपती शाहूजी संभाजी महाराज, त्यांचे वडील शिवाजी महाराज आणि त्यांचे वडील शहाजी महाराज ह्या तीन पिढ्यांचा उद्ध्वस्त करणारा हा कुकर्मी आणि याची जर कबर आमच्या महाराष्ट्रात असेल तर महाराष्ट्रातली जनता, हिंदू समाज आणि विश्व हिंदू परिषद कदापि सहन करणार नाही. म्हणून आम्ही हे आंदोलन छेडलं आहे. सतरा तारखेला निवेदन देणार आहोत. त्याच्यानंतर सरकारला आमची मागणी राहील. काही दिवस आम्ही सरकारला विचार करण्यात, त्यांच्या काहीतरी शासकीय गोष्टी पूर्ण करण्यात वेळ देणार आहोत आणि त्यानंतर सरकारने ती जर काढून घेतली तर आम्ही सरकारचं अभिनंदन करू, हिंदू समाज त्यांचा सत्कार करेल की लवकरात लवकर त्यांनी शासकीय दृष्ट्या नियमात राहून ती कबर काढावी. आणि तसं झालं नाही तर भविष्यात विश्व हिंदू परिषद बजरंग दल रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन उभं करेल आणि त्याच्यावरही सरकार जर ऐकत नसेल तर आमची सरकारला विनंती असेल की असं काही होऊ देऊ नका की श्रीराम जन्मभूमीवर जसं सगळा हिंदू समाज विश्व हिंदू परिषदेच्या मार्गदर्शनाखाली कारसेवा केली आणि कलंकित बाबरी ढाचा पाडला तर ती वेळ आमच्यावर येऊ नये किंवा बजरंग दलावर येऊ नये. आणि जरी समजा आली सुद्धा दुर्दैवाने तर बजरंग दलाचा सगळा कार्यकर्ता हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने छत्रपती संभाजीनगरकडे कूच करेल आणि तो कलंकित बाबरी बाबरी ढाचा जसा पाडला तसं ही औरंग्याची कबर सुद्धा आम्ही नाहीशी केल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीराम.
यामध्ये दोन मतप्रवाह आहेत, त्यामुळे सरकारने करेल असं तुम्हाला वाटतंय?
सरकार हे महाराष्ट्राचं हिताचं आहे. भाजप सरकार असेल असं नाहीये, महाराष्ट्राचं हिताचं सरकार आहे, महाराष्ट्राच्या जनमानसाची मान्यता आहे आणि महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजी महाराजांची अस्तित्वाचा विषय आहे की आपण कोणाचा ठेवावा नाही ठेवावा हा सरकारने विचार करावा. हिंदू समाजाची मागणी आहे. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त समाज राहतो तर सरकार ते करेल अशी अपेक्षा आहे.
पण एकीकडे सोलापूरकर आणि कोरटकर ज्या प्रकारे आरोप करतात त्यांच्या बाबतीत कुठली भूमिका सरकारने आतापर्यंत घेतलेली नाही.
औरंगाबादला कधी जाणार?
तुमची काय भूमिका आहे त्यांच्या संदर्भात?
काय काय एक वेळ
संभाजीनगरला आपण कधी जाणार आहात? ती कालावधी कधी असणार आहे? आपण सरकारला सगळ्या मुदत देतात, कधीपर्यंत ही सगळी मुदत असणार?
आत्ता हा तुर्तास आंदोलन निवेदन देण्यापुरताचा टप्पा आहे. निवेदनावरती सरकार काय विचार करतंय हे पाहून पुढचे टप्पे हे आपण पुढील पत्रकार परिषद किंवा इतर माध्यमातून निश्चितपणे सर्वांना सांगू.
कोरटकर आणि सोलापूरकरांच्या बाबतीत सरकारने कुठली भूमिका घेतली नाही, उलट त्यांना संरक्षण दिले. जे छत्रपती शिवाजी महाराजांवर अन्याय करतात किंवा जे बोलले अपशब्द वापरले, त्या बाबतीत त्यांची काय भूमिका आहे किंवा सरकारला त्या बाबतीत काय तुम्ही सांगा?
सरकारच असं नाहीये, कोरटकर असू दे, सोलापूरकर असू दे किंवा कुणी असू, शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द किंवा अवमान करणाऱ्याचं विश्व हिंदू परिषद किंवा बजरंग दल किंवा कुठलाही हिंदुत्ववादी कार्यकर्ता हा कधीही त्याचं समर्थन करणार नाही. आणि तुमचा जो प्रश्न आहे की सरकार याच्यावरती कारवाई करेल का, आम्ही जे आंदोलन सांगतोय सरकारने ही कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे, म्हणून तर आम्ही आता निवेदन देतो. या उपरचा विचार जो आहे तो सरकारने करायचा.
ही गोष्ट सरकारच्या हातात आहे का? कारण हे कबर जी आहे ती पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत येते.
सरकार विचार करेल त्यासाठी, त्यांच्या आता हातात आहे नाही त्याचा विचार करेल.
सरकारने प्रयत्न करावे, शांततेत जितकं हे पार पडेल त्यासाठी हे प्रयत्न आता सरकारने करावेत, हा त्यांचा अखत्यारीतला प्रश्न आहे. ते मग केंद्रामध्ये आता तुम्ही म्हणला की दहा वर्ष सरकार आहे आणि दोन्हीकडे सरकार जर भाजपच आहे तर अंतर्गत त्यांच्यामध्ये सुसंवाद त्यांनी साधावा आणि आमची जी मागणी आहे ती जर का योग्य वाटली आणि शंभर टक्के आमच्या मते योग्य आहे, तर आम्ही जनमत मांडतोय, हे संघटनेचं मत नाहीये नुसतं, तर या जनमताचा विचार सरकारने करावा अशी अपेक्षा आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.